नमस्कार मित्रांनो, 3R Family 26 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही इला होते दहिसर पूर्व मार्केटला. उद्या मार्केटचं पहिलंच गुरुवार, तर त्याचा सामान घेऊसाठी आम्ही इलेले आहोत. बघू शकतास तुम्ही सामान घेताना. तर थोडीशी आमका भूक लागली म्हणून आम्ही नाश्ता करूक खाऊ गल्लीमध्ये पनीर कुरकुरे मोमोज घेऊसाठी इलाव. बघू शकतात, आम्ही पनीर कुरकुरे मोमोजची वाट बघता आहो आतुरतेन आणि पनीर कुरकुरे मोमोज आमचे आता इलेले आहेत. आता पनीर कुरकुरे मोमोज खाऊन आम्ही पुढचं साहित्य थोडासा रवला हा घेऊसाठी म्हणून पुन्हा पुढे मार्केटला जाणार आहोत. बघू शकतास काय काय साहित्य आता मार्केटमध्ये. यातला उद्याच्या गुरुवारसाठी काय सामान होया तेवढाच आम्ही घेतला आणि आम्ही घराकडे येतलो. आणि बघू शकताच, आम्ही आता घराकडे येलो आणि मी काय काय सामान घेतलं आहे तर तुमका दाखवतोय. तुम्ही पण काय का सामान घेतलाच तर कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.